तुम्ही जर शांत घेतलं नाही,
एक फिरायला अरे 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 अरे
आमचा नाविलाज होईल. छगन भुजबळ आवरा. छगन भुजबळच्या जर आम्ही मागं लागलो त्याची खैर करणार नाही.
बरोबर. हम तुम्हारे साथ हैं.
आम्हाला वाटतंय या राज्यात शांतता राहिली पाहिजे.
हा
ह्यो बोर्ड फाडायचे सांगतो, ह्यो कार्यकर्त्याला आंदोलन करायला लावतो. मी जर नुसता गाडीच्या खाली उतरलो तरी पोर आमचे भुगा करते त्यांचा भुगा.
नाही कुणाच्या बापाचं.
हे आरक्षणाचा विषय जवळ आलाय म्हणून आम्ही शांततेत घेतोय. मराठ्यांना तुम्हालाही सांगतो, चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. किती अपमान केला तरी पचवा, सहन करा आणि शांतता ठेवा. माझा फक्त एवढा शब्द पाळा, त्याला जातीय तेढ निर्माण करून दंगली भडकायच्यात त्या छगन भुजबळा आपल्याला होऊ द्यायचं नाही. आपल्याला शांतता ठेवायची. एकदा आरक्षण मिळू द्या, याच्यात किती दम आहे एकदा बघायचा आता. यांनी मराठ्याला खेटायचं ठरवलंय ना,
हो
तर तू बी बघ मग आता आमच्याकडे बी काय काय आहे.
खोटा उपट नाही तर मग म्हणा छोटा उपट.
दांड्याची, कुऱ्हाडीची, पाय तोडण्याची भाषा करतो. हिंगोलीत येतो,
हो सात तारीख
पाय तोडायची भाषा करतो.
म्हणे का?
अंबडला येतो, कुऱ्हाडी कोयत्याची भाषा करतो.
अरे आमचे बोलणेच बस झाले.
जातीय तेढ निर्माण करायचा छगन भुजबळ प्रयत्न करतो. तुला माहित नाही आमच्या बी घरात काय काय असतंय, त्या भाषेत उतरू नको. तू जर ती भाषा करायला लागला तर या राज्यात वातावरण दूषित होईल, होऊ देऊ नको. शहाणा असशील तर शहाणा हो. आमचा इतिहास लय डेंजर आहे, त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो.
हो
आता पूर्वीचा मराठा नाही राहिला.
नाही
मराठा एकत्र येत नव्हता, आता घराघरातला मराठा एकत्र आलाय. दांडे कुऱ्हाडे घ्यायची भाषा आम्हाला शिकू नको. आम्ही जर दांडा हातात घेतला तर खाली ठेवणार नाही, तुझा फाडशा पाडूस तर.
मी पुन्हा एकदा
याचे डायलॉग पाय कसे
मुख्यमंत्र्यांना,
हे पाठ करायला लागतं.
गृहमंत्र्यांना, अजित पवार दादांना सांगतो, तुमचा माणूस आणखीन तरी आवरा, आमचा संयम सुटू देऊ नका. कारण आमच्या पोरं बर्बाद होत असताना आणि आमच्या पोरं.